दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते. या बातमीमुळे नाशिकमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून जोरदार चर्चा रंगली आहे. नाशिकमधील काँग्रेसचे नेते संदीप गुळवे हे ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. आज दिनांक 1 जून रोजी ते ठाकरे गटात प्रवेश करतील. यामुळे सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. संदीप गुळवे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव गुळवे यांचे पुत्र आहेत. तर शिक्षक मतदारसंघ निवडणुकीपूर्वी संदीप गुळवे हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दरम्यान गुळवे हे ठाकरे गटात जाणार असल्याने शिक्षक मतदारसंघाचे समीकरण बदलणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर नाशिकमधील काँग्रेसचे नेते संदीप गुळवे हे आज ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याने राजकीय समीकरण देखील बदलतील का याकडे पण सर्वांचे लक्ष आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.